Amravati जिल्ह्यात दहा नगर परिषद आणि दोन नगरपंचायतींच्या निवडणुका होत आहेत. यामध्ये धामणगाव रेल्वे नगर परिषद यंदा विशेष चर्चेत आहे. गेली पंधरा वर्ष इथे भाजपची सत्ता आहे आणि यावेळी या नगर परिषदेतून आमदार प्रताप अडसड यांच्या बहिणी अर्चना अडसड रोठे निवडणुकीच्या मैदानात उतरल्यात. त्यामुळे या निवडणुकीची प्रतिष्ठा आमदार अडसड यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. आणि याच संदर्भातला आमचे प्रतिनिधी छगन जाधव यांचा विशेष रिपोर्ट पाहूयात.
अमरावती जिल्ह्यातील दहा नगर परिषद आणि दोन नगरपंचायतच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि अनेक राजकीय मंडळींचा याकरिता प्रचाराला देखील सुरुवात झालेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे जी नगर परिषद आहे त्यामध्ये आमदार प्रताप अडसड यांच्या बहीण अर्चना रोटे नगराध्यक्षपदाच्या रिंगणात आहेत. त्यामुळे आमदार प्रताप अडसड यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागलेली आहेत. धामणगाव नगर परिषदमध्ये जर बघितलं तर नगराध्यक्षपदासाठी भाजपकडनं अर्चना रोटे तर काँग्रेसकडनं वर्षा देशमुख या रिंगणात आहेत. एकंदरीत नगरसेवकांसाठी सत्तावन्न उमेदवारांनी आपला नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे गेल्या तीन टर्मपासनं भाजपच्या ताब्यात असलेली ही नगरपालिका आता काँग्रेसला काबीज करता येणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. दुसरीकडे जर बघितलं तर ही निवडणूक जिंकणं आमदार प्रताप अडसड यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण त्यांच्यासाठीच त्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. ताई, काय सांगाल, कुठले मुद्दे घेऊन तुम्ही इथे निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टी आणि प्रदेश आणि आपले सगळे जे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांना मनपूर्वक आभार देईन की त्यांनी एक मताने माझी निवड केली आणि आमच्या पूर्ण टीमकडून मी नगरवासियांना एका गोष्टीसाठी आश्वस्त करू इच्छिते की मागील पंधरा वर्षामध्ये जो धामणगावनी विकास पाहिला आहे तोच विकास त्याहीपेक्षा जास्त गतीने येणाऱ्या काळामध्ये आम्ही करू. महत्त्वाचे मुद्दे आता जे बेसिक नीड्स असतात की रस्ते आहे, पाणी आहे, तर या बाबतीमध्ये आम्ही फार धा धामणगाववासी जे आहे सगळे ते फार भाग्यवान आहेत, कारण मागच्या पंधरा वर्षामध्ये आदरणीय अरुणभाऊ अडसड यांच्या नेतृत्वात आणि आदरणीय आमदार आमचे प्रतापदादा अडसड यांच्या नेतृत्वामध्ये जवळपास धामणगावमध्ये हे कामं चांगल्या पद्धतीने झालेली आहेत. पण तरीही जिथे कुठे काही थोडंफार राहिलेलं असेल ते सुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करणार आहोत.
काँग्रेसकडनं वर्षा देशमुख यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. नेमका त्यांचे मुद्दे धामणगाव नगर परिषदेला घेऊन कुठले आहेत, स्थानिक प्रश्न काय आहेत हे त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. ते काय सांगाल, कुठले मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
मी वर्षा वसंतराव देशमुख. मला काँग्रेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिल्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते.
निवडणुकीला समोर जाण्याचे एकच कारण आहे की पंधरा वर्षापासून भाजपची सत्ता असताना, एक एक हाती सत्ता असताना जो विकास व्हायला पाहिजे होता तो दिसून येत नाही.
सध्या काय धामणगावाचे रस्ते असेल, पाणी असेल, नाली असेल, काय समस्या आहेत?
रस्ते सुंदर व मजबूत व्हायला पाहिजे.
कोणी येऊ, माय काही तसं म्हणणं नाही आहे. आपलं मत आपण कोणाला सांगू शकत नाही. मला ज्याला दिवसा लागलं त्याला देते. मला एवढंच आहे का आता मी चालली त्या आधार कार्डासाठी, दिवसभर फिरली इकडे तिकडे, काही झालंच नाही. ऑनलाईनला आमच्याशी आपल्याला काही करायला लागतात. दोन हात सलामत आहे तर कोणी बी आपल्याला पैसा देते. दोन काम करू नको. रुग्णांना गोष्टी देतं का बाबू, देतं का बाबू, तर बाबू काही देत नाही, पैसे नाही ना खिशात.
आता तर हा गड बीजेपीचा आहे, बरोबर आहे, मुद्द्यावरच येतो ना. तर बीजेपीचा गड असल्यावर बीजेपीचे, पण माझं काम मन माझं मन मत आहे का बा ह्या रोडचं काम झालं पाहिजे, गावाचा विकास झाला पाहिजे. गावाचा विकास होऊनच नाही राहिला, जे काही आहे ते जुनंच आहे.
नगराध्यक्ष पदासाठी जसे अर्चनाताई रोटे हे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी म्हणून त्यांनी टाकलेली आहे. आणि धामणगावचा जसा पाहता विस विकास हा विकास हा भाजपच्या काळातच झालेला आहे. जो काही विकास झालेला आहे हा भाजपच्या काळातच झालेला आहे आणि येणाऱ्या दिवसात सुद्धा भाजपचाच विकास होईल हे शंभर टक्के मत आहे. आणि राहिला रोडचा प्रश्न आहे तर हा जो रोड आता खराब झालेला आहे, या रोडसुद्धा प्रस्तावित काम त्यांचं ठरलेलं आहे. काही कारणास्तव काम थांबलं आहे, पण हे येणाऱ्या भविष्यकाळात हा रोड सुंदर आणि व्यवस्थित होईल, हे परिपूर्ण भाजपच्याच राज्यात होईल, हे शंभर टक्के खरं आहे.
बीजेपीचेच आहे तशी, पण कसं आहे, विकास जो आहे बाकी गावात विकास भाजपनं केलेला आहे. तर आतापर्यंत जे काही कामं झाले ते मी सांगूनच राहिलो तुम्हाला. आता ह्याच्या पुढं काय होणार आहे माहीत पडेल आता.
जे येणार चांगलं काम केलं पाहिजे आणि करणार आहे, असं नाही आहे. भाजपही चांगलं काम करत आहे आतापर्यंत, काँग्रेस आली तर काँग्रेसही करणार. विकास झाला पाहिजे धामणगावचा, कोणी येऊ.
Chhagan Jadhav, Pudhari News, Dhamangaon railway, Amravati.